तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या 30 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की गौतमला एक एक कोडी उलगडायला लागलेली असतात. आपल्या घरामध्ये राहते ती मनस्विनी आहे, तेजस्विनी नाही. आपली वहिनी नाही आहे ती, तेजस्विनी वहिनीची बहीण आहे, मनस्विनी ठाकूर. तिच्या नावावरती तिच्या वडिलांनी एक घर केलं होतं, एक मोठा बंगला केला होता आणि 50 एकर जमीन केली होती. पण तिला ते सगळं नको होतं आणि म्हणून तिने घराचे फोटो फाडून फेकून दिले होते. ते फोटो गौतमच्या हाताला लागले होते. मनस्विनीचा डोळा होता तो तेजस्विनीच्या प्रॉपर्टीवरती. तेजस्विनीची जी लाईफ आहे ती तिला हवी होती, तो सगळा पैसा तिला हवा होता आणि म्हणून मनस्विनीने तेजस्विनीला किडनॅप केलं. हे एवढी मोठी गोष्ट गौतमला कळलेली असते. गौतम तेजस्विनीपर्यंत पोहोचतो आणि तो तेजस्विनीला घेऊन जाणार असतो, पण त्याला असं वाटतं की एकदा आपण सखीला फोन करून सांगावं. गौतम सखीला फोन लावतो आणि सखीला म्हणतो, बबडू, तुझी आई सरकार नाही आहे, तुझी आई वेगळी आहे, तुझी आई तेजस्विनी माझ्यासमोर आहे आणि आपल्या घरात राहते ना ती तिची जुळी बहीण मनस्विनी. तो सगळं सांगत असतो आणि तेवढ्यात तिथे मनस्विनी पोहोचते. मनस्विनी गौतमच्या डोक्यावर बंदूक ठेवते आणि त्याला मारून टाकते. तो सगळा आवाज इथे सखीपर्यंत पोहोचतो. सखी मोठ्याने किंचाळते आणि कान्हा तिथे धावत येतो. आता मनस्विनीचं सत्य सखीला तर कळलेलं आहे, पण हे सगळं कान्हापर्यंत कसं पोहोचेल आणि कान्हा सखीला आपलंसं करून ते मनस्विनीला कसं एक्सपोज करतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की कान्हा सखी आपल्या घरात आलेले असतात. कान्हाला कपडे चेंज करायचे असतात. सखी मुद्दाम त्याच्यासमोर बसते आणि त्याला कपडे चेंज करताना बघत असते. कान्हा तिला म्हणतो, सखी मॅडम, तुम्ही तोंड फिरवून घ्या, नाही तर डोळे बंद करा. सखी नाही म्हणत असते, मुद्दाम त्याची गंमत करत असते. कान्हा सखीला रिक्वेस्ट करतो. सखी डोळे बंद करते आणि कान्हा कपडे चेंज करतो आणि तेवढ्यात लाईट्स जातात. सखीला वाटतं की कान्हाने मुद्दाम लाईट्स घालवलेत. सखी कान्हाला म्हणते, तू मुद्दाम लाईट्स घालवलेत ना, कुठे आहेस तू, तू मुद्दाम करतोयस ना हे सगळं? सखी कान्हाकडे येत असते आणि कान्हा सखीकडे जात असतो. दोघांची अंधारात धडक होते आणि दोघं एकमेकांच्या मिठीत असतात. दोघं एकमेकांकडे बघत राहतात. तर इथे गौतम स्टडी रूममध्ये येतो. तो मगाचा जो फोटो तुटला होता त्या फोटोकडे तो बघत असतो. गौतम मनात म्हणतो, नेमकं या फोटोमध्ये काय आहे आणि सरकार अशी का बोलली की हा फोटो घराबाहेर जाता कामा नये, म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. गौतम तो फोटो घेतो. तो फोटो सगळीकडून बघतो आणि जरा वाजवून पण बघतो. त्याला कळतं की खाली वेगळा आवाज येतोय आणि वरती वेगळा आवाज येतोय, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी लपवले. गौतम ती फोटो फ्रेम ओपन करायला घेतो. तर इथे लाईट्स गेलेले असतात. सखी कान्हा एकमेकांच्या मिठीत असतात आणि बाहेर गोडबड गोंधळीचा आवाज येतो. कान्हा सखीला उभं करतो आणि बाहेर येतो. सगळ्यांचेच लाईट्स गेलेले दिसतात. कान्हा सखीला आवाज देतो आणि तिला बाहेर बोलवून घेतो.
कान्हा सखी सगळ्यांजवळ येतात आणि कान्हा सखी यांना कळतं की रात्रभर काय लाईट येणार नाही आहे. कान्हा म्हणतो, आपण एक काम करू ना, आपण रात्र जागवू, मस्त गाजवू, गप्पा मारू, खेळ खेळू, गाण्याच्या भेंड्या लावू आणि नाचूसुद्धा. सगळे एन्जॉय करायचं ठरवतात. सगळे शेकोटी पेटवतात आणि त्या शेकोटीभोवती बसतात. सगळ्यांच्या गप्पा चालू होतात. तर इथे गौतम फोटो फ्रेम ओपन करतो आणि त्याच्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपर्स दिसतात. गौतम ते प्रॉपर्टीचे पेपर्स वाचतो. त्यात लिहिलेलं असतं की मनस्विनी विला आणि 50 एकर जमीन ही मनस्विनी ठाकूरच्या नावावरती. गौतम म्हणतो, ही मनस्विनी कोण आहे? मनस्विनी ठाकूर? ठाकूर हे आडनाव तर तेजस्विनी वहिनीच्या माहेरचं होतं, मग ही मनस्विनी कोण आहे? तेजस्विनी तर आपली वहिनी होती, मग हे काय चालू आहे सगळं? तेजस्विनी मनस्विनी काय संबंध आहे? आणि हा मनस्विनीचा विला म्हणजे? गौतमला आठवतं की आपल्याला जो फोटो सापडला होता फाडलेला आणि आपण कचऱ्यात टाकला होता, म्हणजे तो मनस्विनी ठाकूरचा तोच विला आहे. गौतम म्हणतो, पण ही मनस्विनी ठाकूर कोण आहे आणि हे सगळं काय चालू आहे? गौतमला काही कळत नाही. कोणी बघायच्या आत गौतम फोटो फ्रेममध्ये ते पेपर्स ठेवून देतो आणि फोटो फ्रेम नीट लावून बाहेर निघून जातो. तर इथे चाळीत सगळे शेकोटीभोवती बसलेले असतात. सगळ्यांच्या गप्पा चालू असतात, सगळे एन्जॉय करत असतात, नाचत असतात. आणि तेवढ्यात तिथे एक माणूस येतो. त्याच्या हातावरती टॅटू असतो. कोणाचं लक्ष नसताना, सगळे गाण्यामध्ये बिझी असताना तो माणूस सखी कान्हाच्या रूममध्ये येतो आणि तिथे एक कॅमेरा प्लांट करतो आणि तिथून बाहेर पडतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.